नमस्कार, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. आता सर्वांच्याच घरी पाली या होतातच, कारण आपण या पाली झाला की लहान मुले देखील घरात घाबरतात किंवा बाथरूममध्ये देखील अचानक गेलं की तिथे पाल दिसली की आपण सुद्धा घाबरतो आणि खूप किळसवाणं देखील वाटतं. परंतु या पालींना घालवायचं कसं, तर तुम्ही खूप उपाय करून झालेले असतील तर तरीसुद्धा हा एकदा उपाय मी सांगितलेला जर उपाय तुम्ही एकदा केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कधीच ही पाल दिसणार नाही आणि घराबाहेर देखील ती भटकणार नाही याची खात्री मी देते, कारण आज खूप खात्रीशीर उपाय मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला लागणार आहे कांदा. आता कांदा तर सर्वांच्याच घरी असतो आणि हाच आपला कांदा खूप उपयोगात या ठिकाणी पडणार आहे. तुम्ही कधी पालींसाठी कांदा कांद्याचा वापर केला नसेल तर नक्की करून बघा. बघू शकतात या ठिकाणी मी एक कांदा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याची वरची जी चिलटा आहे ती काढून टाकायची आहे आणि जे व त्यामधल्या ज्या लेयर असतात त्या आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला हा कांदा बिलकुल पाण्यामध्ये धुवून काढायचा नाही आहे, कारण त्याचा जो कडसरपणा असतो ज्यामुळे आपल्याला डोळ्याला आग होते त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हा जो कांद्याचा वरचे जे लेयर असतात त्या पूर्ण सेपरेट करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला याची जी सर्व लेयर असतात त्या साईडला असं सेपरेट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर स्टेप बाय स्टेप जर सर्व गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला यापासून फायदा होणार आहे. मी इथे सुई आणि दोरा घेतलेला आहे. आता आपल्याला सुईमध्ये हे आपण जसं माळा ओवतो, हार ओवतो, फुलाचे हार तयार करतो, सेम त्या पद्धतीने आपल्याला याची एक माळ तयार करून घ्यायची आहे. कांद्याच्या त्या लेयरची, त्या साल्टांची वरचे जे लेयर असतात त्याची आपल्याला एक माळ तयार करून घ्यायची आहे. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी तुमच्यासोबत असा एक नाही तर दोन उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या घरातील पाणी पाली ज्या आहे बिलकुल नष्ट या ठिकाणी होतील. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला हे जे सुईमध्ये पूर्ण एक मी माळ तयार करून घेतलेली आहे. आता कांद्यामध्ये जे काही असे घटक असतात जे आपल्या डोळ्यांना किती हानिकारक असतात ते तुम्हाला तर माहीतच आहे. थोडा जरी कांदा आपल्या डोळ्याला डोळ्याच्या जवळ कापला गेला की लगेच डोळ्यांना पाणी येतं. आणि ज्या या पाली असतात त्या खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यांची जी स्किन असते, त्यांचे डोळे असतात ते आपल्या डोळ्यांपेक्षा खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्यांना थोडा जरी याचा वास आला किंवा लांबूनच त्यांना कळालं की कांद्याचा वास त्यांच्या नाकामध्ये किंवा डोळ्यांमध्ये त्याची जर ते जो घातक द्रव्य असतो तो जर गेला तर त्यांना खूप त्रास व्हायला सुरुवात होते आणि त्या लवकर घ घरातून जे आहे प पळून जातात आणि परत त्या जागेवर कधीच येत नाही. त्यामुळे हा उपाय जर के करण्याआधी तुम्हाला जिथे पाल दिसली त्या ठिकाणी तुम्हाला हे टांगून ठेवायचं आहे. चिकटपट्टीने तुम्ही ह्याला टांगू ठेव टांगून ठेवू शकतात किंवा तुम्हाला वाटते की या ठिकाणी जास्त पाली भटकतात अशा ठिकाणी तुम्हाला हे टांगायचं आहे. आणि अशा वेळेस हे टांगून झाल्यानंतर तुम्हाला तुमची दरवाजे खिडक्या ओपन ठेवायच्या आहे, कारण पाली ज्या आहे त्या लवकर घराच्या बाहेर पळायला सुरुवात करतात. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरचा मी दुसरा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकतात आपल्याकडे आपल्या सेम असाच कांदा आपल्याला किसून घ्यायचा आहे. छोटासा कांदा मी घेतलेला आहे आणि तो किसणीच्या साहाय्याने या ठिकाणी किसून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला कांदा जो आहे तो व्यवस्थित किसून घ्यायचा आहे आणि त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट हा उपाय देखील खूप वेगळा आहे. त्यामध्ये मी ज्या ज्या गोष्टी ॲड करणार आहे त्या जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर यापासून देखील तुमचा खूप फायदा होणार आहे. अशा प्रकारे आपल्याला कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे घेतल्या आहे लसणाच्या तीन कळ्या, तुम्ही जास्त देखील घेऊ शकतात. आणि आता आपल्याला या लसणाच्या ज्या कळ्या आहेत त्या देखील अशाच किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायच्या आहे, त्याची एक पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे लसूण आणि कांदा ज्या जेव्हा आपण फोडणीला लसूण टाकतो किंवा पेस्ट त्याची टाकतो त्यावेळेस त्याचा सेंट जो असतो तो किती उग्र असतो, किती स्ट्रॉंग सेंट असतो आणि हा सेंट जो आहे त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे पालींसाठी. बघू शकतात अशा प्रकारे मी लसणाची देखील एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला लसूण आणि जो कांदा आहे तो व्यवस्थित त्यामध्ये वाटीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये टाकत आहे अर्धा ग्लास पाणी. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी अंदाजे टाकू शकतात, जास्त टाकलं किंवा कमी टाकलं काही फरक पडत नाहीत. किती सोल्युशन तुम्हाला बनवायचं आहे त्या अंदाजे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. आता त्यामधले जे घातक द्रव्य असतात ते या पाण्यामध्ये मिक्स झालेले आहे. कांदा आणि जो लसूण आहे त्याचा तिखटपणा, त्याचा जो स्मेल आहे तो या पूर्ण पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. मी या पाण्याला व्यवस्थित गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेला आहे, जेणेकरून मी याला स्प्रे बॉटलमध्ये भरणार आहे आणि त्याचे जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये अडकू नये यासाठी मी याला गाळून घेतलेला आहे. आता बघू शकतात माझ्याकडे परफ्यूमची बॉटल होती, मी त्यामध्ये हे सोल्युशन भरलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे स्प्रे बॉटल किंवा सॅनिटायझरची बॉटल असेल त्यामध्ये देखील हे सोल्युशन भरू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला जिथे वाटतंय या ठिकाणी जास्त पाली भटकतात त्या ठिकाणी आपल्याला हे स्प्रे करायचं आहे. आता तो कांदा आणि लसणाचा जो स्मेल असतो तो इतका स्ट्रॉंग असतो की ह्या ज्या पाली आहे त्यांना तो बिलकुल सहन होत नाहीत आणि त्यांना तो स्मेल एकदा की आला की ते परत त्या जागेवर कधीच येणार नाही. नक्की ट्राय करून बघा. असा उपाय केल्यानंतर तुमच्या घरा घरातील पाणी पाली ज्या आहे त्या घरातच काय परंतु घराच्या बाहेर देखील तुम्हाला कधी दिसणार नाही. आणि हो व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील यापासून फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.